शहादा तालुक्यातील जावदे तह मंदाणे रस्त्यावर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी पाळत ठेवत पिकअप वाहनासह दोन लाख नव्याण्णव हजार सहासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करत कार्यवाही करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की जावदे मंदाणे रस्त्यावर आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सात वाजेच्या सुमारास मंदाणे जावदे रोडवरील त्यांच्या मालकीचे शेतातील बांधलेले पत्र्याचे शेड समोर विमल पान मसाला, सुगंधित पान मसाला अशा विविध प्रकारच्या महाराष्ट्रात प्रतिबंधित विमल पान मसाल्याची चोरटी वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येत असताना कार्यवाही करण्यात आली. त्यात नव्याण्णव हजार सहासष्ट रुपयांचा विमल पान मसाला व दोन लाख रुपये किमतीचे पिकअप वाहन असा एकूण दोन लाख नव्याण्णव हजार सहासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करत शहादा पोलिसांनी कार्यवाही केली. त्यात आरोपी मांगीलाल किसनलाल शर्मा राहणार मंदाणा यांच्याविरुद्ध पोलीस कर्मचारी घनश्याम विठ्ठल सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या आदेशान्वये police sub inspector Abhijit Ahire हे तपास करीत आहेत. Prashna Chinha News network, Shahada.